नमस्कार दोस्तानो, बघा आले बघा तलावात मसरं डुबवायला. घरी बांधून बांधून नुसती वैतागली. आता किती दिवस झाले, एक महिना झाला तब्बल एका जागेला आहे. एक दिवशी पाणी नव्हतं म्हणून आणली होती आणि आज पण दोनच बॅलर भरली तर तिसरा बॅलर भरायला तर लाईट गेली. मग म्हणलं आता आपल्या घराच्या बांधकामाला पाणी कमी पडल, म्हणलं जवळच तळ आहे आपल्या सातशे फुटावर, म्हणलं तळ्यात बुडवाव झकासपैकी. बघा तिकडे तळ्यात पोहतीत बघा रेडकं, बघा इकडल्या साईडला ही मसरं पोहती ती एकदम भारी. नाद करायचा जकडं बघल तकडं पाणीच पाणी हवाई आणि बगळ ही मांदा आहे तळ्यात हवाई. पाणी म्हणता मित्रांनो, ही पाणी कुठं सोडलं बिडलंय का तळ्यात? तर इथं कुठलं सुद्धा पाणी ह्या तलावात येत नाही बघा. फक्त पावसाचं जी पाणी आहे तीच साठून राहतंय. आणि ही पाणी एकदम जी खडक आहे ती खडक बोरिंगला सुद्धा निकळत नाही, इतका कठीण आहे, म्हणून ही पाणी पाझरत नाही बघा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जसं पावसाचं पाणी आहे तसंच राहते, फक्त बाष्पीभवनानं थोडंच कमी होते, नाहीतर हाय असं पाणी राहते. आणि तुम्हाला दाखवतो हो का, ही काटे पडली त्या बघा, कसे काटे पडले माहिती आहे मित्रांनो तुम्हाला? इथं काय काय लोक मासं धरायची आणि मग ती गळ टाकून ह्यात मासं पण लय आहेत बघा, लय प्रकारचं मासा आहे इथं. चिलापी मासा आहे, पण मांगूर मासा आहे, अजून एक मासा आहे इथं. मग ही काटक्याला तसलं ती लावची ती गळ आणि ही गव्हाचं पीठ लावायचं आणि टाकायचं. मासा मोठा लाड मासा खावतोय, नाद करायला. ज्याला कोणाला मासं खायचे असेल धरायला तर या तळ्यात तुम्ही धरू शकताय मासं, लय भरपूर मासा येतं, काय अडचण नाही. तेव्हा ही सगळ्यात म्हैस ही जी आता पाणी पिती, हिला एका टायमाला नाही म्हणलं तर शंभर ते सव्वाशे लिटर पाणी लागतं. लय पाणी पिती, अर्धा ड्रम पाणी पिती माशी. कशी पाण्यात पोहते निवांतपैकी टाका टाका. अरे हात हो हो बाहेर निघू नका बुडा. बघा ही म्हैस फक्त तोंड बुडवत नाही बघा, हायस्ट होती. हो कशी पोहती बघा. आठ दहा दिवस झालं तर कंटिन्यू घरीच पाणी पाजते. त्या मसरांना किती बुडावं आणि किती लोळावं हे कमीच पडायला लागले. कसं आहे बघा, लय भारी. जकडं बघाल तिकडं पाणीच पाणी दिसते. कशी पोहतीत बघळ बघा होय. आणि कुत्रं सुद्धा आले हवाय, त्यांना सुद्धा पाणी पाहिजे ना, घरी कुठं आणायचं पाणी सांगा.
आणि आता इथं तळ डबर पडत चालले बघा लय खाली. मला पडायचं सुद्धा भीती, मला पवा येतं बघा. ती म्हणतात तर मला पवा येतं का नाही, पण मला सुद्धा पवायला येतं. आता फक्त बारकी लहान पोर आहे ती का, त्यांनाच तेवढं पवायला शिकवायचं बघा. अजून त्यांना शिकवलं नाही पवायला, आता शिकवायचं. तर दोस्तानो, आपल्या तळ्यात पाणी कसं आहे? तुमच्या भागात तळं असेल तर तळ्यात पाणी आहे का? आता आमचं ह्या लोटेवाडी गावच्या तळ्यात तेवढं पाणी आहे बघा, ती पण इथल्या आमच्या घरापासून ना. बाकीची जेवढी तळी आहे ती तेवढी सगळी कोरडी पडली. कारण का पावसाळ्यात तळं भरलं तर ते पाझरून निघून जाते पाणी, पण हा तलाव कधीसुद्धा पाझरत नाही. त्याच्यामुळं ह्या तलावात पाणी भरपूर शिल्लक असतं. जरी पाच सहा महिने पाऊस नाही पडला तरी पाणी आटत नाही बघा. आणि आता तुम्हाला माहीतच आहे की मे महिना चालू आहे, ज्याला जून महिना तर महिन्याभरात येतोय, त्यामुळे पाणी काय कमी. अरे रेडाक हो हो माशाला भेट बघा रेडाक, तुम्हाला सांगतो काय करायचं. <laughs> रेडकं सुद्धा लय भीती देऊ. आणि ह्या म्हशीचं दाव पकडले बघा मी, कारण का ही म्हैस पकडली आणि ही म्हैस ओढली की बाकीच्या सगळी म्हशी एका मागे घेतली. आणि ह्या म्हशी जर दावं सोडलं तर तळ्याच्या पड्याल्या कडेला म्हस जाणार. मग मला एक किलोमीटरने येडा घालून जावं लागणार, तर वरती मसरत दोन किलोमीटर पुढं जाणार. लय अपघात करणार. एकदा काय झालं माहिती आहे का, अशी दाव्यासकट सोडली म्हणलं येतील माया मागं पवत. मसरं आली नाही, मसराने जशी पुढं धूम ठोकली तशी मसरं हाणून हाणून वैताग आला, मसरच बाहेर निघत नाही. म्हणून एका म्हशीचं लांबडं लचक दावं हातातच धरावं लागतंय, तवा ही मसर आहे ती बघा. नाहीतर मसराने जर धूम ठोकली तर मसरं कुणाला सुद्धा ऐकत नाही. अशा आपल्या म्हशी त्या मसरं पवायला मसराशनी लय भारी वाटतं. आणि ह्यांना कसं आहे, जितकं पाणी असेल तितकं भारी. पावसाळ्यात किती पण पाऊस पडू द्या, आम्ही शेडमध्ये जनावर बांधतच नाही, अशी पावसात असते ती. तर पावसात निवांत भर पावसात रवंत करत बसती ती, कशासुद्धा टेन्शन नाही. तर मित्रांनो, ह्या तलावामध्ये पाणी एकदम भरपूर राहतंय. आमचा खडक कठीण आहे, तर तुमच्याकडला खडक कसा आहे, तुमच्याकडे तलावात पाणी राहते का, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.